प्रत्येकाला मारू शकतो शकतो बरोबर आज फक्त आपण सांगू कसं आमचं गाव खडीगाव कोणाला काही घटनामुळं वेगळ्या पद्धतीने चालतं त्याच्यामुळे हे सर्व तक्रारी मला एक उत्तर तुमच्याकडून पाहिजे हे केंद्र सुरू करण्यासाठी तुम्ही कधी परमिशन दिली म्हणजे आपल्या देसा ठराव न घेता त्यांनी जर असेल तर ते आहे का नाही ना मग ते अनधिकृत आहे त्याला नोटीस देण्यासाठी ठराव घ्यायची गरज काय तुम्हाला कधी ठराव घ्यावा लागला असं माहिती आहे का की बाबा ठराव ठरावाने त्याला परमिशन दिली असती गृह विभागाने त्याला परमिशन दिली असती मसूल विभागाने त्याला परमिशन दिली असती तर तुम्ही ठराव घ्यायला हो झालं बोल मध्ये बोलणं झालं चांगल्या पद्धतीने हो एकदम चांगलं झालं आणि तेव्हाच मी तुम्हाला बोललो तो पत्र द्या सांगितलं पत्र पत्र आपण तुम्ही काय दिले नाही आमच्या गावपर्यंत इकडच्या पण काय दिलं बोलणं झाला विषय आला हा पाहिजे विषय पण हा संवेदनशील विषय साहेब तुम्ही स्वतः कुठं का की हा तुम्हाला गावाला नाही पाहिजे का अरे ठराव खरा तुमचं पुढाकार पाहिजे तुम्ही आपल्या समाजाचा आहात आमच्याकडे भरपूर तक्रारी आहे लोक ट्रक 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 भरून आले यांचे संदर्भात आमचे गाव शेत आणि बंजाड बरेचशा यांच्यात मारामारी काही वेगवेगळ्या प्रकारे झालं हा विषय संदर्भात आमच्या गोरवाडीच्या याला बोला होईल आणि तुम्हाला मी हा जे दे पत्र देतोय या पत्रात पूर्ण स्पष्ट लिहिलेलं आहे की पैसा ग्रामपंचायत चा कलम चार आणि चार च चा ह्याच्यामध्ये चा इतर कुठल्याही धर्माला पंथाला पैसा ग्रामपंचायत मध्ये मान्यता नाही तुम्हाला कायदेशीर मी कलम सही दिलेलं आहे तुम्ही लवकरात लवकर नोटीस पाठवून त्याला बंद करण्याचा आधी द्यावा मी बघा पैसामधून आपल्यासाठी जागा सोडलेल्या समजलं का नाही हे नियम त्याचा आहे त्यानुसार आपण आपण लढू शकतो आणि न्याय मिळवू शकतो समजलं काही करून

आणि तेव्हा जे सरपंच असतील आणि जे ग्रामसेवक असतील पेसा कुठल्या कायद्यानुसार त्यांनी दिले ना ते त्यानुसार पण त्याच्यावर कारवाई करायला हवं कारण की हे साहेब कसं आहे पेसा ग्रामपंचायतचा जो कायदा ता आहे ना त्याचं उल्लंघन आहे ग्राम उल्लंघन असल्यामुळे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होते आणि त्या कारवाई आपण त्यांना करायला हवं त्यांच्यावरती तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे साहेब ग्रामसेवक पब्लीक सर्कलचा हां शासकीय देखील ग्रामचौक आणि ग्रामपंचायती नाव